नमस्कार, या सर्वांनी लाईव्हला स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. लाईव्ह चालू केलेले आहे, सर्वांनी यावे लाईव्हला पटपट. काय झालं?
अगरबत्ती आणायला सांग. अगरबत्ती आणतो तर मी तेल टाकतो.
लाईव्ह चालू केलेली आहे, सर्वांनी या लाईव्हला. झाले का सर्वांचे जेवण? आज खूप दिवसांनी लाईव्ह घेत आहे.
हे घे, ए. चिमे, हे घे.
ए ते बघ. या सर्वांनी पटपट लाईव्हला. अर्ध्या तासासाठीच घेणार आहे. कुणाकुणाची चतुर्थी आहे आज? संकष्टी. मग अशीच लावायचं असतं, एवढा उशिरा दिवाबत्ती.
लक्षात नाही.
आमची नयन स्वरा करतात संध्याकाळची दिवाबत्ती. आप्पा पवार, नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवर. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र तुम्हाला. कशा आहात तुम्ही, जेवले का?
डोकं
खूप दिवसाने लाईव्ह घेते.
तुझं पप्पा नुसतं गेम बघायला झालं तुझं डोक्यात विचार राहतोय.
<laughs> या जेव.
ते करायचं मी कधी तुझं काय करू तुझं डोकं चालू राहतं.
केस
नंतर पण गेम.
खड्ड्यात जा तिकडं.
नाही नाही, मी काय सांगतो तुला,
डिलीट मारली मी कमेंट.
कट नको मग तुला.
कसे आहेत आप्पा तुम्ही? जय महाराष्ट्र. बराच दिवस मोबाईलवर हेच केला नाही मी, बघितलंच नाही, व्हिडिओ पण नव्हते. आज म्हटलं चला चालू करूयात लाईव्ह पण. बरेच दिवसातून लाईव्ह घेतली, कुठे होता? गावाला गेले होते दादा, गावाला गेले होते, रानातले काम होतं आणि आमच्या इथे जरा तोडफोडचंच काम चालू होतं, त्याच्यामुळे इतके आवाज आणि हेन तेन होते. आणि एकदा गॅप पडला की परत व्हिडिओ पण नाही काढा वाटत आणि लाईव्ह पण घ्यावं नाही वाटत, त्यामुळे उशीर झाला मला. म्हणून म्हटलं चला आजपासून सुरुवात करूयात. मध्ये पण घेत होते, एक दोन वेळा घेतली मी, पण ते दिवसा. हॅलो अनु ती आणि मराठीतनं प्लीज कमेंट करा सगळ्यांनी. व्हिडिओला स्वागत आहे तुमचं सर्वांचं. मराठीतनं कमेंट करा. बरं करतो. सर्वांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हवर. सिरियलला आहे त्यांनी खाली उतरा पटपट. पवार दादांचं कुठपर्यंत किती सबस्क्राईब वगैरे झालेत? कसं चाललंय तुमचं यूट्यूब जर्नी? जेवण झालं का नाही दादा? लाईव्ह घेता की नाही तुम्ही? कमेंट उशिरा दिसतेय का? छान छान कमेंट करा, लाईव्हला लाईक करा आणि सबस्क्राईब पण करायला विसरू नका. या पटकन लाईव्हला सर्वांनी, अर्धा तासच लाईव्ह घेणार आहे. लाईक करा व्हिडिओ.
पवार दादांचं झालं का जेवण? कुठं गायब झाले पवार दादा? कमेंट करा पटपट. जय महाराष्ट्र. दुपारी पण घेतली होती मी थोडा वेळ लाईव्ह, म्हटलं संध्याकाळी घ्यावा. सीसीला आहे त्यांनी खाली उतरा.
पोरांना.
ए, चल चल जो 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 जा. परत भाकरी घेऊन. खायचं तर भाजी खा, परत भाजी.
सॉरी, आवाज बंद केला होता मी, त्याच्यामुळं आवाज नसेल आला.
20 तारखेला एप्रिलच्या. कोणी परीक्षा आहे? एप्रिलच्या तारखेला.
बऱ्याच दिवसांनी लाईव्ह घेतले की पटपट म्हणजे नोटिफिकेशन लवकर पडत नाही वाटतं, त्यामुळं सर्वांनी यायला उशीर होतोय लाईव्हला.
एप्रिलच्या नाही, 22 तारखेला. कुठला?
सीसी वाले खाली उतरा, कमेंट करा पटपट. मला पण थोडंसं ठेवा.
खाल्लंच नाही. A D A A U O U R.
खूप दिवसांनी लाईव्ह घेतल्यावर असा परिणाम होतो, कारण वेळ लागतो लाईव्हला यायला सगळ्यांना, कारण नोटिफिकेशन पडत नाही, उशिरा पडतं म्हणजे.
आणि पूर्ण तांदूळ झाला. आता कुकर संपलं तरी आमचं
काय ग स्वरा?
आणि भाजी असल्यावर कधीच पोट भरत नाही. आवडते.
कशाची भाजी आवडती?
चणा डाळ.
डाळ नाही येतो, चणा आहे अख्खा.
चणा अख्खा.
अख्ख्या चण्याची भाजी आज मी रेसिपी पण टाकलेली आहे.
अख्खा अर्धा
चणा मसाला. लाईव्ह चालू केलेले आहे, या सर्वांनी पटापट लाईव्हला कमेंट करा छान छान.
सीसीला आहे त्यांनी कमेंट करा. आज बऱ्याच दिवसांनी माझा पण लवकर स्वयंपाक आवरलेला आहे, नाहीतर खूप उशीर होतो मला स्वयंपाकाला.
बाई.
सर्वांचे झाले का जेवण? बरं करते. काय होय ग? पाडशील बाळा.